साहेब, खरं सांगा, शेतकऱ्यांचा शंभर टक्के सातबारा कोरा होणार का? शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळेल? शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू होईल? शेतकऱ्यांच्या न्याय हक्काची लढाई bacchu kadu, महादेव जानकर किंवा इतर नेत्यांच्या नेतृत्वाखाली जो लढला तो खरंच यशस्वी झाला? देवेंद्र पंत फडणवीसांनी आत्ताचं आंदोलन त्यांच्या नागपुरामधलं त्यांना फक्त टाळायचंय म्हणून पुढची वेळ दिली असेल. ज्या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना खरेच शंभर टक्के मदत मिळणार का? खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली? तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत देवेंद्र फडणवीस खरंच कर्जमाफी करतील? बच्चू कडूंना सरकारनं फसवलं तर नसेल? पर्यंत इतक्या समित्या स्थापन केल्या किंवा इतक्या तारखा पुढच्या दिल्या, राज्य सरकारनं अजिबात पाळलेल्या नाहीत. मग ते शिंदे सरकार असो किंवा आत्ताचं फडणवीस सरकार असो, महाराष्ट्रात शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे की नाही? शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलं का? खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली? तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत देवेंद्र फडणवीस खरंच कर्जमाफी करतील? शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू होईल? शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळेल? शेतकऱ्यांच्या न्याय हक्काची लढाई bacchu kadu, महादेव जानकर किंवा इतर नेत्यांच्या नेतृत्वाखाली जो लढला तो खरंच यशस्वी झाला? ज्या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना खरेच शंभर टक्के मदत मिळणार का? साहेब, खरं सांगा, शेतकऱ्यांचा शंभर टक्के सातबारा कोरा होणार का? बच्चू कडूंना सरकारनं फसवलं तर नसेल? देवेंद्र पंत फडणवीसांनी आत्ताचं आंदोलन त्यांच्या नागपुरामधलं त्यांना फक्त टाळायचंय म्हणून पुढची वेळ दिली असेल. आजपर्यंत इतक्या समित्या स्थापन केल्या किंवा इतक्या तारखा पुढच्या दिल्या, राज्य सरकारनं अजिबात पाळलेल्या नाहीत. मग ते शिंदे सरकार असो किंवा आत्ताचं फडणवीस सरकार असो. मग असं जर असेल तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे की नाही? शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलं का? हा माझा आजचा खरा प्रश्न आहे. बच्चू कडूंनी तीस जून दोन हजार सव्वीस ला सरकारने शब्द दिला आणि बच्चू कडूंनी आंदोलन संपलं असं जाहीर केलं. महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या पद्धतीची चर्चा आहे.
काही जण असंही म्हणतात की जसं आझाद मैदानाच्या आंदोलनामध्ये जरांगेंना फसवलं, त्यावेळेस मराठ्यांना फसवलं, आता शेतकऱ्यांना फसवलं. काही वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं धनगरांना फसवलं तसंच आज आंदोलन करणाऱ्या नेत्यांना फसवलं. सरकार शब्द देत आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब शब्द देत आहेत, पाळत नाहीत. आणि मग ज्या उलट सुलट चर्चा महाराष्ट्रात सुरू आहेत, खरंच शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यांचा जो संघर्ष आहे तो आंदोलनातून त्यांनी मांडला, तो खरंच महाराष्ट्राच्या हिताचा आहे का? या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहायच्यात. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. Santosh Shinde official वर आपण शेतकऱ्यांबद्दल चर्चा करतोय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली खरं तर आंदोलन कसं असावं, नेता कसा भांडतो, नेत्याच्या शब्दामध्ये किंवा काम करण्यामध्ये किती ताकद आहे, हे खरं तर बच्चू भाऊंकडे बघून नेहमी वाटतं. मी लहानपणापासून बच्चू कडूंचे आंदोलन पाहत आलेलो आहे. ते कुणाशीही प्रशासन असेल किंवा शासन असेल सेटलमेंट करत नाहीत. आज शेतकऱ्यांचा लढा जो हक्काचा आहे, शेतकऱ्यांच्या सन्मानात, शेतकऱ्यांची पोरं मैदानात, असा आजची लढाई असताना सरकार मात्र शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूने निर्णय घेताना दिसत नाही. म्हणून बच्चू कडू सहित सगळे शेतकरी चळवळीतले नेते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे संभाजी ब्रिगेड पर्यंत सगळे आपल्या आपल्या परीनं त्या त्या भागातला तो तो नेता सहभागी झाला. खर तर लगेच एका क्षणात कर्जमाफी होईल का? नाही होणार. सगळ्यांचा आढावा घ्यायला घ्यावा लागेल, त्याच्यावर अभ्यास करावा लागेल. सगळ्यात महत्वाचं, राज्य सरकारनं जो तीस जून दोन हजार सव्वीस ची वेळ दिली बच्चू कडूंना, लक्षात ठेवा, एकतीस मार्च पर्यंत तुमचं जुनं कर्ज पैसे भरायचे असतात. पैसे भरल्यानंतर नंतर कर्जमाफी कशी काय होणार हा एक प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या आता शेतात पीक नाही, हातात पैसा नाही, खायला धान्य नाही, नवजुनं करून कसं तरी त्यांनी पेरलं होतं, जगतोय तो. आणि ह्या अतिवृष्टीमध्ये ओला दुष्काळावर ओला दुष्काळ पडलाय, त्याच्याकडे छदाम पण नाही.
तो कर्ज फेडणार कसं, जगणार कसं, मुलांना जगवणार कसं, स्वतः जगणार कसं? प्रचंड आसमानी सुलतानी आणि सरकारी संकट शेतकऱ्यांवर आलंय. सरकार मात्र शेतकरी विरोधी काम करतंय हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनसामान्याला माहिती आहे. प्रत्येक जण शेतकऱ्याची चेष्टा करतंय, शेतकऱ्यांना साला म्हणतंय, शेतकऱ्यांना रडवतंय, शेतकऱ्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंवर सुद्धा बोली लावली जाते. एक रुपयात पिका विमाबद्दल सुद्धा वाईट स्टेटमेंट केले जातात. शेतकऱ्यांना प्रचंड हिनवलं जातंय. शेतकरी मात्र पेशन्स ठेवून जगतोय. आज शेतकऱ्यांच्या ज्या काही दहावीस मागण्या आहेत त्याच्यासाठी सरकारनं खरं तर तात्काळ अंमलबजावणी केली पाहिजे. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा निवडणुका येणार आहेत. आचारसंहिता लागल्यानंतर सरकारला लगेच जाहीर करता येणार नाही. मुळात लक्षात घ्या, मुळात सरकारच्याच तिजोरीमध्ये खडखडाट आहे. सरकारकडे तसेच पुरेसे पैसे नाहीत, मग सरकारला वेळ देऊनच पुढच्या गोष्टी कराव्या लागतील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं शब्द दिला, पाळतील याच्यावर कुणाचाही विश्वास नाही, पण ज्यांना शब्द दिला ते मात्र हातात रुमणं घेऊन शेतकऱ्यांचा असूड सरकार विरोधात उगारल्याशिवाय पुढच्या नवीन वर्षात सुद्धा राहणार नाही. त्यावेळेस मात्र चर्चा कुणाशी करणार नाही, अशा पद्धतीची त्या बैठकीत चर्चा झालेली असावी हा माझा एक तर्क आहे. परंतु लगेच जादूची काडी फिरवली की सगळं होईल असं होणार नसलं तरी कागदावर बच्चू कडूंना काही मिळालेलं नाही. शब्दातून मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय आणि कदाचित शब्दावर विश्वास ठेवून जे आंदोलन आणि जी टोकाची भूमिका नागपूरमध्ये घेण्यात आली ती अंतिम आंदोलनाची दिशा होती, हे वेगळं सांगायची गरज नाही. पण सरकारवर शब्द ठेवावा, शब्द सरकारवर विश्वास ठेवावा, सरकारमधल्या नेत्यांवर विश्वास ठेवावा अशी कुठलीही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या तर नाही, हे ठामपणे सांगावं लागेल. बच्चू कडू आणि त्यांच्या सहकार्यांनी सरकारसोबत जी चर्चा केली, कर्जमुक्ती जरी तीस जून दोन हजार सव्वीस नंतर होणार जरी असली तरी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे जे अजून ज्वलंत प्रश्न आहेत, स्वामीनाथन आयोग लागू करण्याचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या मेंढपाळांचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भावाचा प्रश्न आहे, इतर असंख्य प्रश्न जरी असले तरी ते प्रश्न सरकारनं आत्ता तरी मार्गी लावणं अपेक्षित होतं आणि त्याच्यावर सरकारनं जर लेखी दिलं असतं तर कदाचित लोकांना विश्वास त्या ठिकाणी बसला असता.
पण लोकांच्या आता प्रतिक्रिया मात्र वेगळ्या येत आहेत. ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आता सध्या बच्चू कडूंच्या आंदोलनावर येत आहेत त्या तशा सकारात्मक नसल्या तरी टीकेला महत्व दिलं नाही पाहिजे. जो लढा असतो आणि जो लढतो त्याच्यावर काही अंशी चांगलं बोलणारे आणि जास्त अंशी वाईट बोलणारे लोक हे टपून असतात. काही अंशी मला सुद्धा काही गोष्टी जरी नाही पटल्या म्हणजे महाराष्ट्रालाच पटणार नाहीत असं होणार नाही. ज्या तिथल्या चर्चेचे विषय असतात, ज्या तिथल्या घटना असतात, ज्या हजारो तिथं लोक आंदोलन करतायत त्या सगळ्यांना जर ही घडलेली घटना मान्य असेल तर सोशल मीडियावर फक्त चुकीच्या कमेंट करून आम्हीच फक्त फार शहाणे हुशार आहेत हा जो सांगण्याचा काही लोक प्रयत्न करतायत त्यांनी पहिल्यांदा रस्त्यावर संघर्षाला उतरलं पाहिजे. जे संघर्ष करत नाही, जे रस्त्यावर येत नाही, जे आंदोलन करत नाहीत ते फक्त सल्ला करत देत बसणार, सल्ल्याच्याच सल्लागार म्हणून भूमिका बजावत बसणार, नेहमी दुसऱ्याला शानपण शिकवणार, तर असं होणार नाही. काही दिवस काही गोष्टी पेशन्सनी काढल्या पाहिजेत, पण सरकारवर शंभर टक्के विश्वास ठेवावा अशी सरकारची एकही गोष्ट ही विश्वासाच्या लायकीची नाही हे फक्त समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच अशा घटना महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. याच सरकारने किंवा याच्या अगोदरच्या सरकारने समिती स्थापन केली, समितीचा आयुष्यात कधीच रिपोर्ट आलेला नाही, मग त्यावेळेचा तो फार्स नव्हता का? किती सरकारने शब्द दिले, पाळले नाहीत, मग सरकारला ते आंदोलन दडपायचं होतं का? सरकार दिलेल्या शब्दाला जागत नाही. म्हणजे एका बाजूला एखादा जी आर काढायचा, अध्यादेश काढायचा आणि दुसऱ्याच वेळेस तो अध्यादेश हा जर रद्द केला जात असेल तर त्या लोकांना विनाकारण जर काहीच मिळणार नसेल तर सरकार फक्त बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे का हे सुद्धा नाकारता येणार नाही. पण सरकार आहे, प्रशासन आहे, त्यांना वेळ द्यावाच लागणार आहे. त्यांच्याकडून सतत संघर्ष करून, भांडत राहून, सातत्य ठेवून, लढत राहून एकमुखी मागण्या सरकारकडे मागून न्याय हक्काची लढाई जिंकली पाहिजे. मला असं वाटतं बच्चू कडूंच्या या शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सोबतचे जे सहयोगी, त्यांचे शेतकरी नेते किंवा या महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनात वावरतात, लढतात, संघर्ष करतात, त्या सगळ्यांची या मुद्द्यावर जर एक वाक्यता असेल, डिस्प्यूट नाहीये, लक्षात घ्या. जे फक्त लांबून आंदोलन पाहतायत आणि ज्यांना फक्त लांबून या सगळ्या गोष्टी तर्क वितर्क काढायचे आहेत तेच फक्त प्रश्न निर्माण करतायत असं माझं ठाम मत आहे.
ना मुख्यमंत्र्यांकडं, ना उपमुख्यमंत्र्यांकडं, ना प्रशासनाकडं, कुणाकडेही जादूची छडी नाही, फिरवल्यानंतर चमत्कार होईल. पण शेतकऱ्यांच्या पाठीशी काहीही महाराष्ट्रात होऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, शेतकरी जागला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. या गोष्टीसाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ शेतकऱ्यांच्या पोरं मैदानात जर असतील तर लढाई कुठलीही जिंकली जाईल, हेच मला या माध्यमातून सांगायचं. एखाद्या नेत्यावर तात्काळ लगेच अविश्वास दाखल करणं हे फसवणाऱ्यांना बळ देण्यासारखं आहे. मला असं वाटतं फसवणाऱ्यांपेक्षा फसणाऱ्यांपेक्षा जागरूक नागरिकांनी त्याच नागरिकत्वाच्या जीवावर त्यांच्या पाठीशी राहून नेत्यांकडूनच हा मुद्दा यशस्वी करून घेण्यासाठी योग्य लढा लढला पाहिजे, पाठबळ दिलं पाहिजे. इतकी साधी लढाई असते, कुठलीही लढाई एवढी सोपी नाही. जी लोक घरातून भाकरी बांधून आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले, वेळ प्रसंगी ते जेलमध्ये जायला तयार असतील, तर तुमच्या कमेंटची काय उदबत्ती पेटवायची का, याचा पण सारासार विचार केला पाहिजे. बाकी एवढंच. जय शिवराय.